pakistan म्हणजे पूर्वी होतं काय, आमच्या कौरव पांडव रामाचे वंशज त्यांची भूमी होती ती. इव्हन राणा प्रतापाचं आपण नाव घेतो, त्याची बायको जी होती अजाबदे, ती त्याच्यामध्ये लढाईत सामील होती.
हो.
मी रामूला आणि त्या आदिनाथला सगळ्यांना तेच, त्याच्या बायकोला सायली तिला तेच सांगते की मी नसले ना तरी जमीन तुम्ही सांभाळा बरं का, माझ्या मुलीला थोडंसं काहीतरी द्या, पण जमीन तुम्ही सांभाळा, तुम्ही शेतीपासून दूर पळू नका.
हो.
कारण कित्येक जण आपण बघतो की तिथे शेती सोडतात आणि इथे येऊन कुठेतरी झोपडपट्टीत राहतात. आता अगस्त म्हणजे नेमकं काय, तर अगस्त ऋषी जेव्हा आकाशात येतो तेव्हाही फुलं फुलायला लागतात, तो मावळला की मावळतात. रोहिंगे कुठून आले, कसे आले, कसे पसरले, त्यांच्या जमिनी कुठे घेतल्या तुम्ही बघितलेत कधी? आणि मी सगळ्यांना नेहमी तेच सांगते की देवाने मला जे दुःख दिलं ते पण असं दिलं की इतरांनी हेवा करावा. पण जो ज्याच्याबद्दल मी तक्रार करते तो कोणीतरी मोठ्या पुढाऱ्याचा नातेवाईक आहे म्हणून त्याच्यावर ऍक्शन घेतली जात नाही, हे जेव्हा मी एका मंत्र्याकडून ऐकते ना, it is shocking. Hindu जागा व्हायला पाहिजे फक्त, बाकी काही नाही. म्हणजे जागा करायचं काम मला वाटते Gajawaja किंवा असे जे चॅनल्स आहेत त्यांनी केलं पाहिजे.
Gajawajaच्या या खास कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत, खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकतोय एका वीरमातेची ही कथा, कहाणी आणि त्यांनी अनुभवलेले प्रसंग, त्यांचा विपुल लेखन आणि त्यातनं येणारे किस्से. पुढच्या भागाकडे वळूयात. पुढचा भाग हा निसर्ग, देवराई आणि शेतीशी <laughs> सांगड घालणार आहे. थेट जाऊयात. आई, तुम्ही म्हणजे हे सगळं तर आपण ऐकलंच, कहाण्या ऐकल्या, किस्से ऐकले, त्याच्यानंतर तुम्ही केलेलं विपुल लेखन आहे, संशोधन आहे, त्याच्या मागे हा इतिहास आहे.
नमस्कार.
मात्र मग अगदी निसर्गाकडे, पर्यावरणाकडे कसा काय ओघ वळला किंवा ओढा कसा काय निर्माण झाला?
नाही, कारण मला झाडांची आवड होती. आई मला खूप, आई आमची, आमचा वाडा आहे ना, पण वाडा म्हणजे फक्त आमच्या खाण्यापुरतं एक आपलं पेरूचं झाड, आंब्याचं झाड तेवढंच, बाकी काही नाही.
हो बरोबर.
पण आईला माझ्या आवड होती. सासरी माझ्या देवगडला, म्हणजे आता आमच्या अमराया वगैरे आहेत, पण आम्ही कधी शेतात काम केलं असं कधी झालं नव्हतं, पण आवडायचं. म्हणजे माझ्या पार्ल्याच्या जुन्या घरात, आता रिडेव्हलप बिल्डिंग आहे, तेव्हा मी खूप झाडं लावली होती. आणि असं अचानक एकदम महाराष्ट्र गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलं की जे कोणी हुतात्मा परिवार आहेत त्यांच्या आपण 5 एकर लँड देणार. पूर्वी देत असत.
हम्म हम्म.
आणि मग असे त्यालाही बरेच काळ लोटला. मधल्या काळात काहीच घडलं नाही, मधले जे काही आमचं सरकार होतं, पण परत नवीन गव्हर्नमेंट आल्यानंतर वेगाने चक्र फिरली. सुरुवातीला मला सातारला एक जागा दाखवली, पण ती मला नाही पसंत पडली, म्हणजे अगदीच it was not a शेती योग्य जमीन. पण मग मी म्हटलं अरे पालघर नवीन जिल्हा झालाय, आपण पालघरला अर्ज केला तर तो पालघरच्या ह्याच्यात पण कित्येक दिवस अर्ज माझा पडूनच होता, मध्ये काहीच घडत नव्हतं. पण गंमत म्हणजे की गेल्या वर्षी, 2 वर्ष झाली त्याला, वेगाने चक्र अशी काही घडली की I got the land in Palghar.
अरे वा.
आणि मला ते तिथले कलेक्टर होते गोविंद बोडके असतील किंवा रमेशजी असतील, तिथले जे तलाठी आहेत किंवा तिथला सगळा स्टाफ, म्हणजे They help me like anything.
हम्म हम्म
म्हणजे एखादं काही फी भरायचे, अरे मॅडम आम्ही कायसाठी आहोत. आणि लाईटनिंग स्पीडनी एखादा कलेक्टर मनात असेल तर कसा निर्णय घेऊ शकतो, I have experience it. गाववाल्यांनी सुरुवातीला जरा विरोध केला, जरा खट्टू झाले, त्यांना नको होतं कोणी असं येणं, पण ठीक आहे, आता खूप चांगले आहेत ते. पण शेवटी मला ती लँड मिळाली. आता लँडचं करायचं काय, तर बस मी पहिल्यांदा म्हणजे मी तुला आपल्या खुशी कशी वाढत जाते ना ते सांगते. I was very pleased, अरे मला जागा मिळाली, नुसती ओसाड जागा, त्याच्यावर 18 झाडं, खजरी आणखीन ताडाची, म्हणजे ज्याला वृक्ष म्हणता येतील असे काही नाही. आणि गावकऱ्यांचा विरोध आहे मला पहिल्यांदा झालेला, पण मी त्या रामूला पण म्हणेन की त्याला सत्कार करायला पाहिजे, कारण एवढं सगळं असताना तो पुढे आला, मॅडम मी तुम्हाला मदत करतो म्हणून सांगायला, तोच माझं शेत बघतो. मग नंतर असं झालं की अरे शेत तर मला मिळालं. मग पूर्वी गोष्टी जेव्हा मी सैनिकांना भेटत होते ते मला असं लक्षात आलं की अरे ते नातू आहेत, त्यांना जमीन मिळाली होती, त्यांनी तिथे जंगल केलं, डेअरी म्हणजे अगदी वेगळं काहीतरी केलं. दुसरे एक होते नाशिकचे कुलकर्णी, त्यांनी पण आपल्या जागेवर जंगली झाडं, जंगल तयार केलं. त्याच्यानंतर तिसरं मला उदाहरण, मी त्यांच्या घरी जाऊन आले दोनदा, आवटी, ज्यांना विक्रांत बोट ज्यांना माहितीये त्यांना आवटी नाव माहितीये. तर त्यांच्याकडे त्यांना जी जागा मिळाली, त्यांनी आपल्या घरामध्ये तिथे जी त्यांचा जो नाला वाहत होता त्याच्यावर बांध घातला, कारण ते नेव्हीतले ना, त्याच्यात एक बोट ठेवली आणि त्यांनी ड्रीप इरिगेशन वगैरे करून बाकी सगळ्याच्या सगळा भाग ओसाड. त्यांच्या त्या बंगल्यामध्ये जाताना दोन्ही बाजूला कृष्णवड, लोकांना वाटेल कृष्णवड म्हणजे काय, तर ज्या वडाची पानं अशी त्या मोराच्या पिसासारखी अशी वाकलेली असतात तो कृष्णवड, तो दोन्ही बाजूला सगळा. आणि मी तिथे गेले, त्यांना विचारलं कसला आवाज येतोय हा? मोरांचा केकारो.
हो.
एक जोडी आणली होती आणि माझ्यामध्ये हे सगळं मी ते बघत होते आणि ते कदाचित ते कुठेतरी माझ्या रजिस्टर झालं असेल. दुसरी गोष्ट अशी होती की मी म्हणतो मी विनयला प्रॉमिस दिलं होतं ना, I will keep you alive. अरे आता मी गेले तर ही लँड आहे, so to name the farm Captain Vinayak Gore farm. तिसरा असा विचार आला की अरे आता इथे लावायचं काय, कारण बॅरन लँड आहे ना सगळे.
हो.
मग परत मी विचार केला की I have enough pension for myself, विनयचं pension मला मिळतं, त्याचे बाबा मगाशीच म्हटल्याप्रमाणे इकॉनॉमिक्स आणि शेअर मार्केटमध्ये he was a guru. तर आता मला ही उत्पन्नासाठी लँड हवी आहे का? मिळालं तर हवं आहे, कारण I am a commerce graduate, रिटर्नचा विचार करणारच मी, पण रिटर्न मला आता रिटर्न कोणाला तरी त्याची वेळ आलेली आहे. आणि so I have decided to plant native trees.
अच्छा.
मग तिथलं सामाजिक वनीकरण खातं असेल, कृषी खातं असेल, किंवा एक ते केदारदादा नर्सरी, अशा असंख्य नर्सरी आम्ही पायाखालती घातल्या. नंतर एक ग्रीन अमरेला नावाची एक नर्सरी, आणि तिथून जी झाडं मी पुस्तकात वाचली आहेत पण बघितलेली नाही आहेत, किंवा जी नावं मी कधी ऐकलीच नाहीयेत, चुकरासिया, खाया, कोया, तरवड.
नाही म्हणजे ही नावं प्रेक्षकांनी, आपल्या Gajawajaच्या प्रेक्षकांनी कदाचित नसतील ऐकली, अशी अनेक असंख्य.
हो, आता तिथे रक्तचंदन आहे.
म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे साधारणतः तुम्ही 300 वगैरे झाडं लावली.
नाही, मोर दॅन that.
बापरे,
म्हणजे बांबूच मी 3000 लावला आणि तो मला आमच्या पार्लेकरांच्या एका उद्योगपतीनं दिलाय. तो आत्ता जराशी थोडासा मावळलाय, पण पाऊस आला रे आला की तो फुटून वर येईल. 4 गायी आहेत. आता व्हर्मिकल्चरचं आपण तिथे करतोय. एक 2 पॉन्ड बनवलेत, त्याच्यामध्ये एकामध्ये लोटस आणि वॉटर लिली आणि दुसरीकडे मी फिशिंग, म्हणजे जो माझा सगळं काम बघतो, तर त्याच्याकडे काय असतं ना, ह्या लोकांकडे कष्ट करतात, ज्ञान असतं, पण पैसा कसा कमवायचा त्यांना नसतं, कारण त्यांना बाहेरच्या जगाशी ते एक्सपोज झालेले नसतात. So I thought it is now my duty to help him out. आता तो स्वतःची 4 व्हीलर विकत घेतोय.
अरे वा,
आणि गेल्या वर्षी नफा आम्हाला किती मिळाला तर मला काहीच नाही मिळालं, कारण असं ठरलं होतं की उत्पन्न जे मिळेल तर निम्म त्यांनी घ्यायचं, निम्म माझा खर्चच इतका झाला. पण I am not bothered about it. येईल ते, काय पैसे कुठे पळणार नाहीत. 100 लिंब लावली आहेत, शेवगा लावलाय, हदगा, ज्याला आपण येलो टी म्हणतो, ते येलो टी झाड आहे तिथे माझ्याकडे. कालच मी एक व्हिडिओ केलाय, heaven of the tree of the heaven. अरे महारुख आम्हाला माहित नाही, आम्हाला दिसतच नाही तर कुठे झालं. तर मला असं वाटतं की जसं आपण पुस्तकाच्या बाबतीत म्हटलं की ही लोक, ही नावं आम्हाला कळली पाहिजे, तसं ही वृक्ष, ही महाराष्ट्राची वृक्षराजी आहे. मोहोगनी आम्ही काय शिकतो की नाही महाराष्ट्रात नाही मोहोगनी आहेत ना, तिथे लावली आहेत मी मोहोगनी लावलंय. त्या तलावाच्या भोवती सगळी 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 वासाची झाडं लावली आहेत. पारिजात असेल, चंदन असेल, अनंत असेल, सगळी सगळी. मग दुसरी लाईन असेल ती सगळी ॲव्होकॅडो सकट, कारण तिथे एक शेतकरी आहेत की ते त्यांनी संशोधन करून त्या भागात हा, आता मी सोमवारी जाणारे बाबासाहेब आंबेडकर रिसर्च युनिव्हर्सिटीचं रिसर्च सेंटर तिथे आहे.
पिकतं.
They have develop some varieties की इथल्या हवेला पोषक अशी भेंडी आता ह्या सगळं माझं कसं होतं ना की माझा जनसंपर्क खूप असल्यामुळे मला ही नावं कळत जातात.
अरे वा,
मग मी जाताना त्या रामू आणि तो हा जो आहे आदिनाथ त्यांना घेऊन जाते बरोबर.
मी तेच विचारणार होतो की इतकी गोळा कुठनं केली किंवा तुम्हाला कोणी कशी काय आणून दिली?
अरे त्याच्यानंतर पुढचं तुला, हा अशी मी गोळा केली ना, खरेदी केली, काही काही मला कृषी खात्याने दिली. आणि त्याच्यानंतर काय झालं तुला मी सांगू, म्हणजे मला तेवढाच आनंद होता बरं का, मी निसर्गाला काहीतरी गिव्ह it to back, ठीक आहे. त्याच्यानंतर गंमत अशी झाली की काय पिकवायचं तिथे, रामू आपल्या ह्याच्यावर फर्म होता नाही, मिरचीच पिकवायची मॅडम. आणि पहिल्यांदा आम्हाला ते कमर्शियल मिरची पिकवली जाते.
तर पहिल्यांदा एवढी एवढी झाडं होती अशी. नंतर ती मिरची तोडायला तिथे इंडस्ट्रियल बेल्ट आहे, त्यामुळे माणसं पटकन मिळतात असं नाही, आणि मिरची तोडणं इतकं सोपं नाहीये. तर तो जंगलात कुठेतरी डोंगरात जातो आणि तिथून ती माणसं घेऊन येतो.
अच्छा.
कारण तो स्वतः पण शेतकरी आहे ना, त्याला ती माणसं माहिती आहेत. आणि मजा म्हणजे त्यांचं जे टेक्निक आहे ना, त्या टेक्निकमुळे मिरची अशी एवढी रोपं म्हणजे माझ्या उंचीपेक्षा मिरचीचं रोप जास्ती झालं होतं. आणि त्या मिरच्या म्हणजे अक्षरशः रोजच्या रोज कित्येक किलो, 100, 150, 200, 300, 400 किलो. आणि मग तो व्यापारी येऊन घेऊन जात होता. अजून आम्हाला आता ही लिंक नाही प्रस्थापित करता आली की रिटेल आम्हाला बघू हळूहळू होईल. तसंच मी तुला म्हटलं तसं की एकातून दुसरा, तसं काल माझ्याकडे एक मोना म्हणून आली होती, ती व्हर्मिकल्चरमध्ये एक्सपर्ट आहे, तर तिच्याकडे लँड नाही आहे. तर म्हटलं yes we can do it, land माझी आहे, तू व्हर्मिकल्चर कर, माझ्या शेतालाही होईल आणि आपण विकूया ना, काय फरक पडला. So he will get some incentive. जी गाडी आहे मीच त्याला पहिल्यांदा दिली होती, पण म्हटलं नाही नाही, नुसती तुझ्या आणि माझ्या वापरासाठी नाही आहे ती, you make a money, मला नाही तू एक दिवस शेतावर आलास तरी हरकत नाही. आणि मग मधल्या काही काळामध्ये तर ती मिरची उपटायच्या वेळेला 20-20 22-22 माणसं शेतावर काम करत, 4 फॅमिलीज तिथे राहिल्या आहेत माझ्याकडे 6 महिने. मागे अशी जी आपण कोकणातल्या घरामध्ये कशी आपण पडवी असते, त्या पडवीमध्ये ती 4 कुटुंब, त्यांच्या 4 चुली, आणि ते पण शिकण्यासारखं आहे बरं का.
हो हो हो.
शहरातल्या मुलांनी जावं तिथे की त्यांचा संसार म्हणजे काय, एक तवा आहे, 2-4 पातेली आहेत आणि एक परात आहे, त्याच्यातच ते भाजी करतात, हे करतात, ते करतात, खातात आणि मजेत राहतात. त्यांचं परत डोंगरात राहतात ना, ती गायी आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे मी गेले की त्यांना कळतं, ते हमरायला लागतात.
हो.
आणि मी यमुना की ती लगेच अगदी वाट बघत असते, कधी मी कधीतरी जाते ना, 8 दिवसांनी जाते, काय रोज जमत नाही.
काय काय नाव आहेत त्यांची?
<laughs> आनंदी आणि यमुना म्हणजे सासूबाईंच्या नाव आहे.
अच्छा. हो.
कारण गंमत अशी आहे की सासवा सुनांचं पट्ट का, तर मी म्हणते माझ्या आईपेक्षा मला सासूची आठवण जास्ती येते, कारण मी फक्त 16-17 वर्षापर्यंत आईबरोबर राहिली, पुढचा सगळा प्रवास माझ्या सासूबरोबर केला आणि she was a gem of a person. तर तिची ती नाव आहेत सासूबाईंची, माझी माहेरचं यमुना आणि सासरचं आनंदी.
अनेक कंप्लेंट्स खरं तर आम्ही म्हणजे ऐकलेले आहेत किंवा नेहमीच ऐकायला मिळतात, तुमच्याकडनं काहीतरी वेगळं ऐकायला मिळेल.
<laughs> आणि पावरी, पावरी म्हणजे बासरी नाव तिचं, माझ्या बहिणीने सुचवलं. आणि दुसरा जो आहे तो गणेश चतुर्थीला जन्माला आला म्हणून त्याचं नाव दिलं गणेश. त्याचं दुधाचं उत्पन्न मला मिळतं का नाही, 0, कारण ते अगदी गावरान आहेत. पण त्याचं शेण आणि गोमूत्र त्याचा दाम मी कसं करणार? आपण म्हणतो ना दुधापेक्षा ते महागडं असतं. आणि गाय म्हणजे हिंडतं फिरतं मंदिर आहे ना, 4 मंदिर आहेत माझ्या घरात. <laughs> तर असं सगळं आहे, खूप मजा येते.
खरंय.
म्हणजे मी सगळ्या लोकांनाही सांगेन की अजून ते फॉर्म होत आहे, म्हणजे त्याला आपण टुरिझम वगैरे म्हणतो असं अजून मला नाही म्हणता येणार, पण जेव्हा केव्हा तुम्हाला अशी नेटिव्ह झाडं बघायची किंवा तुमच्या मुलांना काय कंबर मोडी, आम्ही कुठे नाव ऐकलंय काय कंबर मोडी असते, नाही ना.
नक्की. नाही नाही.
तर अशी असंख्य आहेत. तिथे गेल्यानंतर मी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करायला शिकले. माझ्या सासरे जे होते ना, माझं लग्न लवकर झालं, मला सासरी म्हणजे माहेरी माझ्या पोळ्याला बाई होती आणि मग माझे सासरे म्हणाले नाही नाही लोक मुला सासरच्यांच्या हृदयात शिरायचा मार्ग पोटातून जातो. मग केटरिंग कॉलेजला नाव त्यांनी माझं घातलंय.
<laughs> अच्छा, म्हणजे तुम्ही केटरिंग कॉलेजला पण गेलात?
सो <laughs> या शिवाजी पार्कला 5 वर्ष मी होते ना.
हा.
सो I do catering. नंतर माझं ड्रॉइंग खूप चांगलं होतं, मग कॅमलिंगचं मी तिथे शिकले. असं बरंच काय काय उद्योग केले. आणखीन ते आता उपयोगी येतात. मग माझ्या ह्याच्यावर मी कधीतरी संडे स्पेशल पण टाकते, वेगवेगळ्या ट्राय करते. भोकराची भाजी मी कधी नव्हती ऐकली, पण मी भोकराची भाजी ऐकली, मग ट्राय केली. अगस्त्यच्या फुलांची भाजी केली, कोशिंबीर केली, चटणी केली, भजी अप्रतिम, अप्रतिम म्हणजे अप्रतिम. आता अगस्त म्हणजे नेमकं काय, तर अगस्त ऋषी जेव्हा आकाशात येतो तेव्हाही फुलं फुलायला लागतात, तो मावळला की मावळतात. ती सगळी छान फुलली आहेत आता माझ्या ह्याच्यावर. तर असं खूप वेगळं जग आहे. तिकडे गेलं की कसा वेळ जातो कळत नाही. तर मी लोकांना जरूर सांगेन की तुम्ही सगळं बघायला वैभव माझं नाही आहे हे, तर हे तुमचं वैभव आहे. तुमच्या पुढच्या पिढी म्हणजे मी आहे किंवा नाही, मी रामूला आणि त्या आदिनाथला सगळ्यांना तेच, तुमच्या बायकोला सायली तिला तेच सांगते की मी नसले ना तरी जमीन तुम्ही सांभाळा बरं का.
हो.
माझ्या मुलीला थोडंसं काहीतरी द्या, पण जमीन तुम्ही सांभाळा.
आणखी एक तुमचा प्रकल्प आहे देवराई, त्याबद्दल नक्कीच.
नाही, देवराई म्हणजे देवराई एका ठिकाणी नाही, पण देवराईत मी आता त्याच्यावर मी म्हणताना माझा अनेक काम गोष्टी, तर ह्याच्यावरही मी पुस्तक लिहितेय.
हो.
माझ्याकडे कोणी आलं आणि मला विचारलं की कोणती झाडं बरं लावली आहेस तू, तर देवराईमध्ये कोणती झाडं असतात, जशी देवराईची झाडं कोणती असतात तसंच प्रत्येक राशीची झाडं वेगळी असतात, नक्षत्राची झाडं वेगळी असतात.
बर.
आणि मग ती नक्षत्राची झाडं कोणती, पिंपळ कोणत्याच आहे, वड कशाला प्रतिनिधित्व करतो.
अच्छा,
तर मी माझ्या पुस्तकात असे भाग केलेत की ही नक्षत्राची झाडं आहेत, ही सगळी राशींची आहेत.
म्हणजे 12 राशींची 12 झाडं आहेत.
नाही, त्याच्यापेक्षा जास्ती आहेत काही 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 राशींना 2-2 3-3 पण झाडं आहेत. मग ती मी सगळी त्याच्यातली एखाद दुसरी कुचल्या वगैरे सोडला ना तर माझ्याकडे मी सगळी लावली आहेत, बहुतेक सगळी लावली आहेत. आणि जेव्हा मी त्याच्याबद्दल माहिती गोळा करते ना तेव्हा इतक्या आश्चर्यकारक गोष्टी माझ्यासमोर येतात. म्हणजे अगदी साधं तुला सांगते की दसऱ्याला आपण ते खरेदी करतो ते सोनं असतं का, आपटा असतो का कांचन असतं? आपण कांचन बरेच, मग आपट्यामध्ये आणि कांचनमध्ये फरक काय?
कांचन घेतो.
कांचन हा प्रेमाचं प्रतीक आहे आणि आपटा हा शस्त्र म्हणजे का बरं, कारण त्याचं मूळ अगदी बारीक असतं, तंतुमय, पण ते खडक फोडून आत जातं. आश्मक असं त्याला संस्कृतमध्ये नाव आहे. तर असं खूप औषधी उपयोग त्याचे इतके आहेत ना की म्हणजे मी मध्ये येलो टी तर टाकलं की असं असं येलो टी या झाडापासून बनवतात. आता मी दाखवलं, पण मी घरी पण केलं. तर मला माजी महापौर आपले होते पटेल, त्यांचा फोन आला, अरे अनुराधा दीदी, अनुराधा जी म्हणतात ते, माझ्या वयाने खूप मोठे आहेत, मैं आपके फार्म पे आने वाला हूँ आपका येलो टी पीने के लिए. म्हणजे हे लोकांना कळत जाईल ना पुढे पुढे. किंवा बीटांच्या भाजी, पानाची भाजी करतो का आपण? नाही करत. करता येते. फ्लॉवरच्या पानांची भाजी करता येते का? करता येते. खूप छान होते. भजी होतात, वड्या होतात.
थोडं निसर्गाकडे लक्ष दिलं तर बरंच काही शिकायलाही मिळतं.
शेवगाची पानं म्हणजे not necessary की प्रत्येकाने कॅप्सूल बनवली पाहिजे, पण त्या शेवग्याच्या पानांचा एन नंबर ऑफ उपयोग तुम्हाला करता येतो.
थोडक्यात. तेच म्हणजे थोडक्यात निसर्गाकडे जर तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन पाहिलं किंवा त्याच्यासोबत जर राहिलात तर त्यातनंही बरंच काही शिकायला मिळतं नव्यानं.
आणि म्हणजे आपण जेव्हा मुलांना म्हणतो ना की आयुष्यभर विद्यार्थी, शिक्षक, नोकरी लागली नोकरी संपली, विद्यार्थी आयुष्यभर विद्यार्थी असतो. त्या दृष्टिकोनात जर तुम्ही बघितलं ना तर तुम्हाला खजिना दडलेला आहे. तुमचं आयुष्य कमी पडेल या सगळ्याला.
अगदी. आणि Gajawajaचा प्रेक्षक हा ग्रामीण भागातही प्रचंड आहे.
आणि मी एन्जॉय करते.
Gajawajaच्या प्रेक्षकांना ग्रामीण भागात विशेषतः तुम्ही ह्यातून काय संदेश द्याल तरुणांना आणि विशेष करून?
तुम्ही शेतीपासून दूर पळू नका, कारण कित्येक जण आपण बघतो की तिथे शेती सोडतात आणि इथे येऊन कुठेतरी झोपडपट्टीत राहतात. असं नका करू. किंवा काही जण शेती, कोकणात तर अशा कित्येक जमिनी ओस पडलेल्या आहेत असं म्हणतात. किंवा आमच्या इथे एक कांचन डेअरी आहे, तो म्हणतो की आपली मराठी मुलं कामालाच मिळत नाहीत, आपण ठेवायची म्हणून मिळतच नाहीत ती, का बरं? त्यांना ती टेबलावरची नोकरी आवडते. तर असं करू नका, कष्टाचं काम आहे. पण मला कष्ट मला नाही करता येणार, पण कोणीतरी करताय आपल्यासाठी. अन्नाची किंमत कळेल. जे आपण जेव्हा घासाघीस करतो की नाही, त्या बनियाशी घासाघीस करणं ठीक आहे, पण शेतकरी जेव्हा खूप घाम गाळतो ना महिनोन महिने, तर ती मी बघते ना सगळ्या ती माणसं उन्हात मिरच्या काढत असतात ना, तेव्हा आम्हाला त्याची किंमत कळेल सगळ्याची. आणि मॉडर्न टेक्निक मात्र तुम्हाला पाहिजे.
आता हो, म्हणजे
आणि फक्त शेती असं नाही, तर त्याच्यापासून मल्टिपल उत्पन्न कसं मिळेल. म्हणजे मी जसं म्हटलं आता अजून मला उत्पन्न माझा खर्च भरून यायचा खूप लांबची बात आहे, पण मी मिरची पण करते आता या वेळेला तिथेच त्याच बेडवर मग मी आणखीन पावसात भाज्या लावेन, फिशिंग पण करीन, गुरांचं पण आहे.
अगदी आधुनिक शेती म्हणायचं की पारंपरिक?
नाही, पारंपरिक आहे.
पारंपरिक.
म्हणजे मी युरिया वगैरे कृत्रिम खतं नाही वापरायची शक्यतो.
या सगळ्यातनं बोलताना जाणवतं की एक सैनिकांचा रेफरन्स आहे, मध्ये तुमच्या लेखनामध्ये वीरांगनांचा उल्लेख येतो आणि निसर्ग, या सगळ्याचं एकत्र जर सांगड घातली तर कुठेतरी देशभक्ती यातनं प्रकटते, ती भावना आहे, कुठेतरी लिंक वाटते.
तुला सांगू मी तुला एकदा हो, वाळवंट कसं झालं राजस्थानचं, तर किंवा आणखीन काही उत्तर प्रदेशमध्ये असे भाग आहेत की ते वाळवंटी झाले, कसे झाले, तर आपले जेव्हा मुघल यायचे कत्तल करायला तेव्हा आपले लोक जंगलात पळायचे. जंगलातून त्यांना हुडकून काढण्यासाठी जंगलं कापली गेली, तिथलं वाळवंट झालं. रियालिटी म्हणजे मी म्हटलं ना, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी इतक्या रिलेटेड आहेत ना एकमेकाशी की तुम्हाला सोडता त्या नाही अशा येणार. आणि बस जंगल नसेल तर आपल्या सैनिकांना लपायला जागा मिळेल का? नाही मिळणार.
पुन्हा याच्यात इतिहासाचा एक गनिमी कावा आहेच.
आला ना रेफरन्स आला ना. कारण कित्येक वेळेला म्हणजे आपल्या राम प्यारी गुर्जर सगळ्यांना अनेकांना ती गोष्ट माहिती आहे, किंवा एक काय म्हणूया नागकाठी राणी म्हणून एक नागकाठी राणी, तर तिचे सैनिक त्यांनी कुठे लपवले होते त्या कळलंच नाही मुघलांना, झाडीत सगळे जपून बसले होते. इव्हन राणा प्रतापाचा पण नाव घेतो, त्याची बायको जी होती अजाबदे, ती त्याच्यामध्ये लढाईत सामील होती.
हो,
आणि ती आणि बाकीचे फौज त्यांना कळतच नव्हतं की बाण कुठून येत आहेत, कुठून येत होते.
जंगल.
जंगलं नसली तर, किंवा मगाशी मी जिचा उल्लेख केला कोणीही नैका देवी जिने घोरीला हरवलं, तिचे सगळे सैनिक तिने जंगलामध्ये दडवून ठेवले होते. त्याला बेसावध पकडला, हा कबूल आहे कबूल आहे. तो जेव्हा म्हणाला तू तुझा मुलगा तुझी संपत्ती घेऊन मला तू भेटायला ये, नाही तर तुझं गुजरात जाळून टाकेन. ती म्हणाली हा कबूल आहे कबूल आहे कबूल आहे. आणि मग तिने जागा कशी निवडली, कुठे निवडली, कशी निवडली. सो असं नाही आहे, सगळ्या गोष्टी एकमेकाशी बांधलेल्या आहेत या सगळ्या.
आणि पण हा सगळा प्रवास आपण बघतोय मागे वळून पाहताना हे टप्पे आहेत असं जर म्हटलं तर सगळ्यात आव्हानात्मक टप्पा कोणता होता तुमच्यासाठी?
हो, मी तुला सांगू का, मला आव्हानं पेलायला खूप आवडतं, खरंच आवडतं. आणि मी सगळ्यांना नेहमी तेच सांगते की देवानी मला जे दुःख दिलं ते पण असं दिलं की इतरांनी हेवा करावा. सगळ्यात दुःखद आणि आत्ता जो तू म्हणालास कठीण टप्पा कोणता, तर मी तुला म्हटलं तसं की आयुष्यातली ही एकमेव लढाई अशी आहे, कशाची? Registrar of cooperative societies.
हो,
That is the toughest job for me. Sleepless night जातात की माझी बाजू खरी आहे, पण जो ज्याच्याबद्दल मी तक्रार करते तो कोणीतरी मोठ्या पुढाऱ्याचा नातेवाईक आहे म्हणून त्याच्यावर ऍक्शन घेतली जात नाही. हे जेव्हा मी एका मंत्र्याकडून ऐकते ना, it is shocking, shocking. म्हणजे मी त्या मंत्र्याला, त्याच्याबरोबर इतरांना, मी अनेकांना संपर्क करू शकले, त्यांना सांगितलं असं जर तुम्ही वागलात ना तर तुमची काँग्रेस त्याच्याही पेक्षा वेगाने होईल. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं ना की देशाचे pakistan चे आणि आपले पाच तुकडे झालेले बघायला लागतील, कारण it is a corrupt आहे. मात्र मी तुला म्हटलं तसं की it is the only exception. मी जिथे कुठे गेले तिथे मला प्रत्येक ठिकाणी आजही हाच अनुभव येतो की प्रचंड आदर आहे, लोक मदत करायला पुढे असतात, पुढे येतात आणि they are ready to help you out.
अगदी शेवटच्या प्रश्नाकडे येतो. आपण ही तिन्ही क्षेत्र बघितली, म्हणजे लेखनही आहे, आपल्या सैनिकांचाही आता आपण उल्लेख केला आणि अगदी अगदी
आणखीन एक सांगू का तुला, मी रिटायर झाल्यानंतर माझा प्रश्न होता काय करायचं. म्हणजे मी पालचकमध्ये शिक्षिका होते, लोक काहीतरी चुकीचा उल्लेख करतात, मी मुख्याध्यापिका पोद्दारची झाले, त्यांनी मला बोलवून घेतलं तिथे.
बर.
मॅनेजमेंट बरोबर माझे रिलेशन अतिशय चांगले होते, म्हणजे मी ज्या शिबिरं घ्यायची, मगाशी मी अरविंद यांचा, नॉट अरविंद, धर्माधिकारींचा विषय केला तेव्हा मला विचारलं जायचं की बाईंची शिबिर कधी आहेत विचारा, तेव्हा आपल्याला हॉल द्यायचा नाही, कॉलेज द्यायचं नाहीये.
हो.
तर मी जाताना मला त्याने, मी मुख्याध्यापिका म्हणून जाणार,
शिबिरं आहेत तेव्हा हॉल द्यायचा नाही असं म्हणतात.
म्हणजे द्यायचा नाही ना, उत्पन्न नाही मिळालं तरी चालेल, बाईंचं शिबिर आहे ना, बाईंसाठी तर राखीव ठेवायचा.
अच्छा, बरोबर.
तर मग मी रिटायर झाल्यानंतर परत शाळेकडे गेले आणि विचारलं की सर, मुख्याध्यापिका म्हणून काम करणं आणि शिक्षिका म्हणून काम, जमीन आसमानाचा फरक आहे. I have tested it. आता मला परत शाळेसाठी काहीतरी काम करायचं आहे. पोद्दारांनी मला जी अपॉइंटमेंट दिली होती ती लाथाडून मी इकडे परत आले आणि मग तेव्हा मी बॉटम 30 मुलं निवडली, त्यांच्यावर काम करायला सुरुवात केली. It was a success. मग मी आत्ता काय करते तर last few years I am teaching scientific toys.
बर.
म्हणजे अगदी साधं उदाहरण घेऊया की आपण म्हणतो ना पृथ्वी स्वतःभोवती फिरते आणि सूर्याभोवती फिरते, मग फिरता फिरता ती कल्ली आहे आणि दोन्हीकडून दाबली गेली आहे, पण कसं मेजर करशील तू, कसं बघशील, कुठे बघशील? So there is a toy which you can make. We provide the material, students do it, they carry it away. हवेला वजन असतं का? असतं. कसं मोजशील तू? दाब असतो का? असतो. कसं मोजशील तू? So we teach it, we give them the material, the students do it, they carry home. आणि मुलांच्या मध्ये रमणं ना खूप म्हणजे I enjoy it. परत मला त्यांच्यासारखं लहान झाल्यासारखं वाटतं. ते आजी आजी म्हणतात, कधी बाई म्हणतात, कधी काय म्हणतात. आणि मजा म्हणजे पूर्वी सहस्रबुद्धे सर वाटेवर असताना मला विचारायचे, बोर्डात यायची जी आमची मुलं असायची ना ती माझी स्वयंसेवक असायची. एका वर्षी आमचा तो सगळा काय टर्न ओव्हर होता, वाचन वेग, सेल्फ स्टडी, मग दिवाळीतली शिबिरं, 3 लाख रुपये आमचे सगळा हिशोब मुलांनी ठेवला होता. मी एकही तिकडे नजर इकडे कडून बघितली नव्हती. आणि आमचे तेव्हा जे सर होते मॅनेजमेंटमध्ये असणारे, त्यांना एकही पैशाची चूक त्याच्यात काढता आली नाही. So perfect. <laughs> मग ते माझे विद्यार्थी म्हणतात, बाई आम्ही मॅनेजमेंटच्या कॉलेजला जाऊन जे शिकलो ना त्याचं प्रॅक्टिकल इथे झालं होतं. So how you take it, it is up to you.
अगदी आपण आता आपल्या या गप्पांच्या शेवटाकडे येऊयात.
एंडकडे <laughs>
सध्या जे वातावरण आपल्या देशात सुरू आहे त्यावरून भारत pakistan या सध्याच्या परिस्थितीवरती तुम्ही कसं बघता, त्याकडे काय विचार आहेत?
pakistan मध्ये जर आपण नीट बघितलं ना तर who are those Pakistanis? ते मोहम्मद बिन कासिमला पहिला पाकिस्तानी नागरिक मानतात. ऑल are the दाहिरच्या राज्यामध्ये जे कोणी घाबरले, कन्व्हर्ट झाले, ते are there. तेव्हापासून जो आमच्यावर अन्याय, एकही राजा, एकही अगदी अकबर सुद्धा ग्रेट होता का? त्यांनी अन्याय केले नाहीत का? सगळं केलं. अगदी साधं उदाहरण बघ सांगते तुला, तोडरमल.
आपण म्हणतो की तो त्याचा खजिनदार होता, त्याचा खजिना भरला आणि मग तीच पद्धती ब्रिटिशांनी अवलंबली, इतकी ती परफेक्ट पद्धती होती. पण तो गेल्यानंतर तिथल्या हिंदूंनी दिवाळी साजरी केली का? तो पैसे करत होता गोळा आमच्या हिंदूंकडून. तर हा जो सगळा भाग आहे ना, तसेच ते आहेत ना तिकडे. कुठलं कसं काय कसं आहे ते pakistan म्हणजे पूर्वी होतं काय, आमच्या कौरव पांडव रामाचे वंशज त्यांची भूमी होती ती. दिदाराणीचं माहेर, गांधारीचं माहेर अफगाणचं आहे, तिथपर्यंत आमचा देश पसरलेला होता. ती लोक तुमच्याशी POK मधली असून दे किंवा आणखीन कुठली असू दे, तुमच्यामध्ये येतील, तुमची होतील, फॉरगेट it. म्हणजे काश्मीरियत हा शब्द वापरला जातो की मला तो असं कानात तेल ओतलाय असं कोणीतरी वाटतं. किंवा हिंदू मुस्लिम भाई भाई, कहा के भाई भाई. रोहिंगे कुठून आले, कसे आले, कसे पसरले, त्यांच्या जमिनी कुठे घेतल्या तुम्ही बघितलेत कधी? मागे गव्हर्नमेंटचाच प्रोजेक्ट होता, त्याच्यामध्ये शोधायचं होतं. So I visited some places जे 100% मुंबईमधल्या जिथे 100% हिंदू होते, तिथे आता हाताच्या मोजण्यावर उरण्या एवढ्या हिंदू फॅमिलीज उरल्यात. मुंबईतलं सांगते मी तुला, हे लांबचं नाही सांगत आहे. So it is very dangerous. म्हणजे आपण जे म्हणतो ना, गेलेली भूमी परत मिळवता येते, पण माणसं जी तुमच्यातून गेले त्याच्यावरही एक अतिशय छान उपाय आहे. म्हणजे दाहीरच्या राज्यामध्ये जेव्हा सगळं घडलं तर एक हरित ऋषी म्हणून होते, त्या हरित ऋषींनी मनुस्मृतीवर पुन्हा एकदा टीका लिहून काढली.
अच्छा.
आणि मग भारतामध्ये अक्षरशः नेपाळपासून ते कन्याकुमारीपर्यंत कुंड आणि नद्या, इथे तुम्ही या, म्हणजे सक्तीने वाटवले गेले आहेत ना, तुम्ही इथे या, डुबकी मारा आणि हिंदू व्हा. आणि ती मुवमेंट 300 वर्ष चालली, 300 वर्ष चालली. नंतर मग ती थंडावत गेली. आणि शिवाजी महाराजांनी फक्त एकच पालकरांना घेतलं का नाही ना, त्यांचं जर तुम्ही बघितलं त्यांनी अनेकांना घेतलेलं आहे हिंदू, पण नंतर ती मुवमेंट थांबली सगळी.
हो.
किंवा आपण जे सूरजमल जाट, की आपल्याला असा तिरस्कार वाटतो, पण सूरजमलने दिल्ली जिंकलेली आहे, त्याचे जे किल्ले आहेत ते त्यांनी उखडून आणलेले आहेत याच्यावरून. मग त्याचं आणखीन त्याचं वैर का होतं? Different story is there.
पण आज परिस्थिती बदलेल किंवा ह्या पुढचा भारत कसा असेल किंवा जे त्याग किंवा जे सॅक्रिफाईस केलेला आहे किंवा
बदलेल. मी सांगू का तुला, म्हणजे नाही करतील, करतील लोक करतील. लोकांना जागं व्हायला वेळ लागतो एवढंच, पण एकदा जागी झाली. अगदी साधं गोष्ट तुला मी सांगते, त्याच्यावर मी एक मुद्दामून क्लिप बनवली आहे, लोकांनी जरूर बघावी. हिंदू जेव्हा जागा होतो, राजस्थान एक राजा होता, त्याच्या मुलीला पळवून नेलं होतं. पळवून म्हणजे काय असेल ते, पण ती त्याच्या हराममध्ये होती. फारुख शियार, त्यावेळची गोष्ट आहे. तो फारुख शियार जेव्हा थोडा गफलत म्हणजे गाफील राहिला, तेव्हा अजय सिंग, तो त्याच्या मुलीचा वडील होता, राजा होता, तो गेला फरुख सियारच्या हराममध्ये घुसला, आपल्या मुलीला पकडली, तिला तो बुरखा वाटेत काढून टाकला, तिच्या दागिन्यासकट त्याच्याबरोबर तिजोरी घेऊन पळाला. होतंय होतं ना, हे होतं. असं असंख्य उदाहरणं देता येतील. हिंदू जागा व्हायला पाहिजे फक्त, बाकी काही नाही. म्हणजे जागा करायचं काम मला वाटते Gajawaja किंवा असे जे चॅनल्स आहेत त्यांनी केलं पाहिजे, सरकारी माध्यमांनी केलं पाहिजे, शासनाने अशा लोकांना मदत केली पाहिजे. मदत म्हणजे मला मदत म्हणजे की दरवेळेला पैसा दिसतो लोकांना, तसं नाही मला म्हणायचंय. एनकरेज केलं पाहिजे. असं बरंच काही काही करता येण्यासारखं आहे. आपण जर जागे झालो तर होऊ शकू.
आपण आता गप्पांच्या शेवटाकडे वळतोय. अगदी शेवटचा प्रश्न आहे की हा सगळा प्रवास आपण ऐकला किंवा ह्या सगळ्या प्रवासाचं वर्णन जर करायचं झालं तर कोणत्या शब्दात कराल?
यशस्वी लाईफ. आणि वाक्यात सांगायचं झालं तर फ्रॉम जसं उडपी टू मुंबई, तसं फ्रॉम सातारा टू मुंबई आणि फ्रॉम मंगल, कारण माझा जन्म आहे 15 ऑगस्टचा, म्हणून मंगल टू अनुराधा, जमिनीवरून भारतावरून मी <laughs> so that is my life journey असं मला वाटतं.
वा,
म्हणजे मी मेल्यावर सुद्धा तिथे तारा होऊन हे सगळं बघत राहीन. भारत माझा, भारत माता ग्रो होतीये, मोठी होतीये, होईल सगळं काही होईल.
नक्की नक्की नक्की.
खूप टॅलेंटेड आहे नवी पिढी, खूप टॅलेंटेड आहे, फक्त त्यांना थोडी दिशा द्यायला पाहिजे.
आज खरंय खरंय, खरंच आज तुम्ही Gajawajaला वेळ दिलात आणि आमच्याशी मनमोकळ्या गप्पा मारलात, इतकं काय काय सांगितलं त्याबद्दल खूप खूप आभार.
<laughs> मला तुमचे आभार मानले पाहिजेत, नाहीतर माझ्या पुस्तकाच्या पानामध्येच हे सगळं दडून राहिलं असतं ना, कारण वाचनच कमी होतं. मला संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
त्यामुळे अशा असंख्य मातांना प्रेरित करणारी ही मायमाऊली अनुराधा त्यांच्याशी आज आपण गप्पा मारल्या आणि इतक्या अनेक किस्से, अनेक कहाण्या आणि विसरलेला आपला इतिहासही आपल्यासमोर त्यांनी उलगडून सांगितला. असेच अनेक एपिसोड्स, अनेक कथा कहाण्या पाहण्यासाठी Gajawajaला फॉलो करायला विसरू नका. पाहत राहा Gajawaja. आज इथेच थांबतोय. व्हिडिओ आवडला असेल तर Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.